नमस्ते मित्रांनो, ॲक्च्युली आमच्या ह्या घराची थोडं माहिती तुम्हाला द्यायचं आहे डिटेल्समध्ये. हे बघा, हे 20 फूट रोड आहे असं सिमेंट कॉन्क्रीटचं. तर अशा प्रकारे हे ॲक्च्युली हे आमच्या प्लॉटसाठी रोड आहे. प्युअरली 20 फुटी रोड आहे. जो फ्रंट आहे समोरचा तो 30 फुटी रोड आहे. तर इकडून मग आमचा जो प्लॉट आहे अशा हे रेक्टँगलमध्ये हा प्लॉट आहे आमचा. हां, तर अशा प्रकारे इथे बघा, खूप म्हणजे एक संध्याकाळच्या वेळेस आहे ना, खूप छान प्रकारे आपल्याकडे ऊन पण येतं इथे समोरच्या समोर फ्रंटला. आणि असं जर बघायला गेलं आपण, इथून आपण एंट्री ठेवलेली आहे. तर आपण सुरुवातीला इकडे पार्किंगचं मी तुम्हाला सांगू इच्छितो. ॲक्च्युली हे पार्किंगसाठी जागा आपण तयार केलेली ॲक्च्युली. तर पार्किंगच्या वरच्या साईडलाच आपण थोडंसं जागा जो ॲक्च्युली स्पेअरमध्ये राहत होता ना, तो आम्ही स्टोरेज म्हणून केलेलं आहे वरच्या साईडला. तर इथे स्टोरेज करताना सुद्धा खूप प्रकारे आम्ही म्हणजे टेक्निकली विचार करून ह्या गोष्टी केलेल्या आहे. एकतर जे हे मटेरियल आपण वापरलेले, जे राहिलेले मटेरियल असतात, जे आपले स्क्वेअर ट्यूब असतील किंवा मोठे छोटे जे काही तुकडे तुकडे वगैरे आहेत, ते थोडंफार जे कमी पडले, एक दोन आपण एक मला वाटतं 20 एक फुटाचं एक दोन काहीतरी आपण पाईप मागवलं. बाकी सगळे जे आहेत वेस्ट मटेरियल म्हणता येईल आपल्याला राहिलेले मटेरियलमधले, ते आपण भंगारला न टाकता आपण इथून सगळे ते उपयोगात आणलेले आहे, बनवून घेतलेले याच्यातून. तर इथे सुद्धा बनवताना थोडंसं जास्त खरं तर बघायला गेलं वर आहे ना, ॲक्च्युली खूप स्पेस कमी राहत होता, पण त्या स्पेसमध्ये आम्ही जवळपास 8 बाय 8ची अशी आम्ही हे स्टोरेज वरचं बनवलेलं आहे, रूफ स्टोरेज म्हणता येईल याला. तर बनवताना सुद्धा आम्ही असं विचार केला की थोडंसं खाली जर घेतला तर पार्किंगमध्ये जो आम्ही गाडी पार्क करणार आहे, कार वगैरे, तर ते वर लागायला नाही पाहिजे, कुठेही ते थकलं नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थोडंसं इथे जे विंडो येतात आमचे, ते विंडोसुद्धा व्हेंटिलेशनला सुद्धा कुठे प्रॉब्लेम नाही आले पाहिजे. ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी विचार करून आपण ह्या गोष्टी वर बनवून घेतलेल्या त्याप्रमाणे. तर हे झालं पार्किंग. आणि पार्किंगला सुद्धा आपण कवर करताना ॲक्च्युली वरचं तर आपण रूफ कवर केलेलेच आहे, बाजूला सुद्धा आपण आम्ही जे केलेले आहे तो ग्रिल न वापरता आम्ही हे ॲक्च्युली 1 बाय 1.5चं आहे ना ॲक्च्युली स्क्वेअर ट्यूब वापरलेले आहे. तर दिसायला पण छान व्यवस्थित दिसेल. आणि नंतर आमचा हा प्लॅन आहे की गार्डनिंगचं याच्यामध्ये, तर हा जो व्ह्यू आहे इथे आम्ही ते गार्डनिंगचे ते थोडंसं हँगर येतात, म्हणजे ॲक्च्युली बकेटसारखं, ते आम्ही इथे गार्डनिंगचं शो करणार आहे. तर चला मग मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये. आम्ही एंट्रीला सुद्धा घेताना आहे ना, हे उत्तरेकडे एंट्री होईल. मेन जेव्हा आपण गॅलरीमध्ये एंट्री करतो ते उत्तरेतून एंट्री होईल असं ह्या प्रकारे आम्ही घेतलेलं आहे. कारण हे जर आम्ही जर हे पश्चिमेकडे जो आमचं घर आहे त्याचं अगदी फेसिंगला आपण जर एंट्री ठेवला असता तर कदाचित आमची पायऱ्या वगैरे हे रोडवर आले असते, तर कोणालाही पुढे जाऊन त्रास नको व्हायला भविष्यात, तर दुसऱ्यांना त्रास नको व्हायला, हे सगळे विचार करून आम्ही तर आमच्या जागेतूनच असं एंट्री ठेवलेली आहे आणि ते सुद्धा उत्तरेचं एंट्री घेतलेलं आहे. तर हा जो गॅलरी आहे, गॅलरीसुद्धा आम्ही ते ॲक्च्युली 4 बाय 17चा आम्ही गॅलरी बनवलेली आहे. तर जेवढं स्पेस राहत होता समोर, कारण मॅक्सिमम मी युटिलाइज जे जागा यूज करता येईल त्या जागेसाठी जास्त जागा ठेवलेली आहे. आतमध्ये बेडरूम असेल, हॉल असेल, किचन असेल, जिथे म्हणजे आपण दैनंदिन ह्याच्यामध्ये जे युजफुल होईल तसं जागा, कारण ही गॅलरीचं खूप मोठी जागा जर इथे वेस्टेज जाईल तर त्याच्यासाठी आम्ही तर आतून जो जागा हॉलचा असेल, ह्याचा असेल, ते आम्ही जागा स्पेस मोठी घेतलेली आहे. चल, तर हे आतमधून आता तुम्हाला ते हॉल दाखवतो. तर हॉलचं हा जो आम्ही ॲक्च्युली घेतलेला आहे 3.25 बाय 7.5 हे हाईटला आणि 3.25 फूट हा मेन जो चौकट म्हणता येईल, तर तो मेन चौकटीचा जो साईज आहे या प्रकारे आहे. तर हे हॉल जो आम्ही घेतलेला आहे 12 बाय 17, म्हणजे असे रुंदीला 17 आणि जो लांबीला आहे तो 12, अशा प्रकारे आपल्याला म्हणता येईल. 12 बाय 17चा हॉल आहे. तर हॉलमध्ये जर तुम्ही बघत असाल तर तो हा जो विंडो आहे, दोन्ही विंडो आम्ही आहे ना ॲक्च्युली हाईटला 4 आणि रुंदीला 6, म्हणजे 4 बाय 6ची मोठी विंडो घेतलेली आहे. व्हेंटिलेशनला सुद्धा कुठे प्रॉब्लेम नाही आले पाहिजे. तर इकडे पार्किंगमध्ये एक आपलं विंडो येतो, तर पार्किंगसुद्धा तेवढ्यासाठी पूर्ण कव्हर केलेले आहे, बाजूने एकदम पॅक नाही केलेले ॲक्च्युली. तर तो आम्ही ते स्क्वेअर ट्यूब वापरलेले की तिकडून व्हेंटिलेशन प्रॉपर येईल. आणि इकडून सुद्धा जो आहे पश्चिमेला एक विंडो येतो हे हॉलचं, तर हा सुद्धा विंडो आम्ही तो साईज सेमच आहे 4 बाय 6चं. आणि जो ग्लास सुद्धा वापरलेला आहे चांगल्या प्रकारे जो ग्लास आहे, सेंट ग्लोबिन म्हणतो आपण ॲक्च्युली, हा ग्लास वापरलेला आहे. ह्याचा जो तुम्ही जर बघत असाल जो हे आम्ही फ्रेम पण वापरलेले आहे, हे सुद्धा चांगल्या प्रकारे फ्रेम घेतलेले आहे. कुठले म्हणजे क्वालिटी मटेरियलमध्ये क्वालिटी कॉम्प्रोमाइज नाही केलेली आहे याच्यामध्ये. तुम्ही दुसरे बघत असाल तर हा जो साईड विंडोचा फ्रेमिंग आहे हे सुद्धा आम्ही ब्लेंडेड बसवलेले आहे. तर खालच्या फरशी जर सांगायचं झालं तर सॉरी खालचा जो टाईल्स सांगायचा झाला तर तो आम्ही हे 2 बाय 4चे टाईल्स वापरलेले आहे. याचं तुम्हाला एखाद्या क्लोजअप व्ह्यू तुम्हाला ॲक्च्युली दाखवतो, माझ्याकडे आहे फोटो टाईल्स सिलेक्ट करताना मी घेतलेले. आणि ह्या साईडला जो आहे तो ॲक्च्युली हे टीव्हीसाठी जागा आम्ही हे ॲक्च्युली फायनल केला, कारण की जेव्हा आपण जर टीव्ही ह्या साईडला घेतला असता तर बघत असताना पाहत असताना टीव्हीवर ॲक्च्युली सनचं म्हणजे बाहेरून जो सूर्यप्रकाश आहे किंवा उजेड आहे तो टीव्हीवर पडले की व्यवस्थित दिसणार नाही, तर म्हणून आम्ही ह्या साईडला घेतलं टीव्हीचं. आणि इकडे भविष्यात आम्हाला हा एल शेपमध्ये ॲक्च्युली सोफे वगैरे बसण्यासाठी म्हणता येईल किंवा काय आपण म्हणून बसण्यासाठी आपण एक करणार आहे फर्निचरचं ह्या साईडला. तर इकडे बघा, तुम्ही बघत असेल तर कोपऱ्यात आम्ही ते CCTV कॅमेऱ्याचे डिस्प्ले लावलेले आहे, मॉनिटर म्हणता येईल. तर हे सुद्धा आम्ही ते वापरताना जुने TV जो होता तो इकडे तिकडे समजा हे न करता तर आम्ही हे उपयोगात आणलेले आहे CCTV कॅमेऱ्यासाठी डिस्प्ले म्हणून. तो अशा प्रकारे आम्ही हे सुद्धा जे आपण समोरचं ग्रिल म्हणता येणार नाही याला, तर ग्रिलचाच एक टाईप आहे की आपण एक स्क्वेअर ट्यूब वापरलेलं आहे, जो तिथे साईडला आपण पार्किंगला वापरले ते स्क्वेअर ट्यूब. तर ह्या प्रकारे हे शो पण व्यवस्थित हे होईल. आणि ह्याला हाफ कट घेतलेले आहे, म्हणजे समोरचा जो डोंगरचा व्ह्यू असेल तो डोंगरचा व्ह्यू इथे जरी कधी आपण बाहेर बसलो निवांत संध्याकाळच्या वेळेस वगैरे, तर चहा पीत पीत आपण चहा वगैरे घेत बसलो तर व्यवस्थित एक मन काय म्हणता येईल त्याला, एकदम छानसा असा व्ह्यू आपल्याला बघता येईल. अशा ह्या प्रकारे आपण तो थोडासा हाफ कट घेतलेला आहे. त्यानंतर इथे घेत असताना सुद्धा आम्ही ते कुंड्यांसाठी वगैरे ना या क्लोजअपमध्ये तुम्ही पाहत असेल हे ॲक्च्युली हे स्टँड असं घेतलेले आहे समोरून फ्रंटून, म्हणजे समोरून जरी पाहिलं तर व्यवस्थित अगदी सुंदर दिसेल. आणि हे थोडंफार सेफ्टीसाठी सुद्धा व्यवस्थित, म्हणजे डायरेक्ट तिथून कुणी बाहेरून रात्रीसुद्धा येणार नाही. ह्या प्रकारे आपण हे केलेले आहे. आता वरचं जर दाखवायचं असेल तर तुम्हाला वरचं सुद्धा मी हे जे आहे तुम्ही आता बघत असाल तर ते तीन आपण स्क्वेअर ट्यूब आहे ना जवळच्या जवळ अगदी म्हणजे सेफ्टी दृष्टिकोनातून सुद्धा आहे ना तर व्यवस्थित आपण घेतलेलं आहे. दुसरे जर कोणी असेल तर ते कॉस्ट कटिंग करण्यासाठी हा मधलं जो स्क्वेअर ट्यूब वापरलं नसता. खरं तर तो फॅब्रिकेटर म्हणत होता की हे दोन खूप झाला, पण तरीसुद्धा मी सेफ्टीच्या दृष्टिकोनातून तिसरं पण टाकायला सांगितलं. अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी सुद्धा तुम्ही जर पाहिलात तर ते सेफ्टी दृष्टिकोनातून कॉस्ट कटिंग कुठेच केलेलं नाही, उलटं मटेरियल जो आहे तो एकदम चांगल्या प्रकारे आणि जास्त मटेरियल गेलं तरी चालेल ह्या प्रकारे आम्ही ते यूज केलेले आहे. तर इथे फक्त मी आता जो वरचं रूफचा जो रूफ पॅनल म्हणता येईल किंवा आपण एक रूफ सीट म्हणता येईल वरचं आपण POP म्हणून, तर तशी एक नवीन प्रकारे एक शीट आलेले व बाहेर तर काय लावायचं गरज नाही म्हणून ते लावलेले नाही. तर आतमध्ये तुम्ही जर बघत असाल तर हॉलमध्ये तर तुम्हाला आता इथून पत्रा दिसणार नाही, वरचं जो आहे तो सिलिंगला. तर हे ॲक्च्युली ॲक्रेलिक टाईप ॲक्च्युली हे सीट येतात, आपण PVC sheet म्हणतो. तर ह्या PVC sheet आम्ही हे लावलेलं आहे, म्हणजे एक POPचा एक हा प्रकार आहे. तर नवीन आलेले आहे. तर तो शीट ॲक्च्युली वॉटरप्रूफ असतात, म्हणजे POP जसं वरून समजा काही पत्रा 10 वर्षात काही 15 वर्षात पुढे थोडाफार काही गळत असेल तर तो POP भिजत गेला तर तो त्याचा लाईफ कमी होतो, कधी काही कोसळून खाली पडेल हे सांगता येत नाही. पण ह्या शीटसाठी काही प्रॉब्लेम येत नाही. ह्या शीटसाठी फक्त एकच प्रॉब्लेम आहे, त्याचा जो आतलं फिटिंग आहे तर तो थोडासा काही वर्षांनी आहे ना तो गरम होऊन तर तो शीट थोडंसं असं बेंड होऊ शकतात, म्हणजे थोडंसं ते असं ओपन होऊ शकतात. पण त्याचाही सुद्धा आम्ही काळजी घेतलेली आहे की नॉर्मली ते ॲक्च्युली 2 किंवा 2.5 फुटाचा वगैरे 18 किंवा 24 इंचाचा जो गॅप देतात मध्ये जो पॅनलला पट्ट्या लावतात ते ॲक्च्युली फिटिंगसाठी, तर तो आम्ही ॲक्च्युली 12 इंचा म्हणजे 1 फुटाला एक पट्टी लावून घेतलेला आहे. तोही असं लवकर म्हणजे फारसा एकदम लवकर 2-4 वर्षात 5 वर्षात किंवा 10 वर्षात असं होणार नाही. तर बघू, चला तुम्हाला पुढचंही दाखवतो. तर हा जो आहे हा हॉलमधून बेडला एंट्री आणि इकडून किचनला एंट्री. आपण हा एक पॅसेज म्हणू की हा पॅसेजसुद्धा ठेवलेला आहे. तर पॅसेजमध्ये इथे एक विंडो नंतर जाताना दाखवेन तुम्हाला. आता बेडचं एंट्री आपण घेऊ, बेडला एंट्री म्हणू. तर हा बेड बघा, बेडमध्ये सुद्धा जो आहे बेड, आपण हे बेड जो बनवताना असं 13 बाय 10चं बेड आहे. तर 13 बाय 10चं बेड जर तसं बेड वगैरे गेलं तर बाकी जे बेड असतात फ्लॅटमध्ये वगैरे त्याच्यापेक्षा कितीतरी मोठी आणि कितीतरी स्पेशियस बेड आहे. तर बेडमध्ये सुद्धा आपण इथे जे आपण पोटमाळा म्हणू मराठीमध्ये, तर पोटमाळा बनवलेले आहे. आपले जे काही मटेरियल वगैरे स्टोरेज किंवा म्हणता येईल किंवा आपले सामान ठेवण्यासाठी. हे सुद्धा माझा असा प्लॅन आहे की येथे फर्निचर जेव्हा आपण करू त्यावेळेस हे सुद्धा आता थोडंसं मोठे मोठे कप्पे करून हे पॅक करून घेणार आहे, म्हणजे फर्निचरचं कलर सुटेबल होईल असं आणि कमी खर्चात अगदी असं बनवून ते सुद्धा पॅक होतील, तर ते सुद्धा वर कुठे दिसणार नाही. आणि इथे सुद्धा जो आपण खालचं टाईल्स वापरलेले चांगल्या प्रकारचे एकच टाईल्स वापरलेले आहे. तर ह्या बेडसाठी मी इथे जी खिडक्या म्हणता येईल किंवा विंडो म्हणता येईल हे सुद्धा आम्ही 5 बाय 3चं म्हणजे असं बघायला गेलं तर स्पेशियस विंडो आहे, म्हणजे अगदी पुरेसं असं विंडो मोठी घेतलेली आहे. तर थोडंसं अजून म्हणजे मोठी घेणार होतो पण ते जागा आम्हाला थोडंसं स्पेशियस जागा मिळत नव्हतं, ॲक्च्युली सफिशियंट जागा मिळत नव्हता. तर ह्या प्रकारे त्यानंतर आपण इथे बाथरूम, तर हा जो बाथरूम आहे खरं तर आम्ही ह्या आतमध्येच बेडरूममध्ये घेतला होता. ॲक्च्युली प्लॅन आधी सुरुवातीला समोरच होता, आतमध्येच होता, तर बाहेरचं म्हणजे प्लॅन केलं नव्हतं ॲक्च्युली. तर नंतर आम्ही हे जागा खूप म्हणजे कमी पडत होतं, ॲक्च्युली बेड खूप छोटी होत होता, तर म्हणून आम्ही ते मग नंतर प्लॅन केले की दोन्ही बाथरूम बाहेरचे बाहेर. तर तो बाहेरचं नंतर तुम्हाला त्या बाथरूमचं स्पेसिफिकेशन देईनच ॲक्च्युली कसं कशा प्रकारे घेतलं त्याचं आम्ही जो आपण म्हणतो त्याचं पाणी जाण्यासाठी वगैरे खाली किती फूट खाली खोल घेतलेले आहे, कसं कशा प्रकारे आम्ही ते त्याचं बांधकाम केलेलं आहे, हे सगळं तर मी नंतर सांगेनच. पण आत्ता हा बेडरूमसाठी एंट्री असं ह्या बाथरूममध्ये बघा आपण गिझर पण लावलेली तसं बघायला गेलं तर सगळे सिस्टम म्हणजे ते शॉवरपासून तर गिझर वगैरे ह्या प्रकारे सगळे. आणि टाईल्ससुद्धा व्यवस्थित म्हणजे ह्याला जसे होईल कमीत कमी खर्चामध्ये सुटेबल होईल असं टाईल्स घेतलेले आहे. खूप काही म्हणजे एकदम कॉस्टली पण नाही, ब्रँडेड पण नाही. आणि ह्याच बेडमध्ये आम्ही ते बाजूला एंट्रन्सला तर हा जो वॉशिंग मशीन आहे इथे वॉशिंग मशीनसाठी जागा करून घेतला. तर आम्ही हे वॉशिंग मशीनसाठी जो आउटलेट पाणी जो आहे इनलेट आणि आउटलेट हे दोन्ही इथे दिलेले आहे. म्हणजे आतल्या आत ह्या बाथरूममधून खाली अगदी टेक्निकली जर विचार केला तर कुठेही असं वर दिसणार नाही तुम्हाला, तसं हे व्यवस्थित प्लॅननी केलेले आहे. हे डायरेक्ट जो आहे ह्याचं पाणी टॉयलेटमध्ये न जाता तर जो आपण सांडपाणीसाठी आपण जो टँक बनवलेले आहे खाली त्याच्यामध्ये आपण सोडलेले आहे. कारण ते साबणाचं पाणी किंवा आपण जे डिटर्जंटचं पाणी वगैरे म्हणतो आपण ते पावडरचं वगैरे ते पाणी ते खरं तर टॉयलेटमध्ये जायला नाही पाहिजे. तर टॉयलेटमध्ये गेले की त्याच्यातले जे किडा असतात जे ते घाण वगैरे हे करतात ते किडे मरतात म्हणतात ॲक्च्युली तसं. तर त्यासाठी त्याप्रमाणे व्यवस्थित आपण घेतलेले. राहिली गोष्ट इकडे पुढे हे आमचे जुनं शोकेश आहे. तर ते तुम्ही आता पाहतच आहात ॲक्च्युली. हे नंतर फर्निचरमध्ये व्यवस्थित आम्ही बनवून घेणार आहे. आता सध्या फर्निचर बसून सुद्धा बेडसाठी व्यवस्थित जागा होईल त्या प्रकारे केलेले आहे. तर चला तर तुम्हाला मग मी पुढचा जो आहे तो किचनचा डिटेल्स देतो. तर इथून बाहेर पडला तर हे हॉलचं एंट्री, हा जो पॅसेज आहे हा पॅसेजचा जो विंडो आहे हे सुद्धा विंडो आम्ही 5x3 sorry 4x4चं window घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे आतमध्ये किचनची एंट्रीसाठी पॅसेज आहे. तर पॅसेजमधून एंट्री मारला किचनमध्ये तर समोरच तुम्हाला ते देवघर दिसेल. तर आपण देवघर म्हणू. तर ह्यानंतर आपले इथे मॅडम बसलेले जे मेन चॅनल ओनर आहेत. तर किचनमध्ये अशा प्रकारे किचन जो आम्ही घेतलेला आहे तो किचन 11 बाय 17चे किचन घेतलेलं आहे. तर हे सुद्धा एकदम खूपच म्हणजे स्पेसियस किंवा मोठे किचन आहे. तर हा किचनमध्ये सुद्धा आम्ही ते पोटमाळा सामान ठेवण्यासाठी इथले सुद्धा इथे सुद्धा ओपन काही राहणार नाही. काही पुढे आम्ही ते फर्निचर बनवताना हे सुद्धा एकदम म्हणजे क्लोज होऊन जाईल. तर बाकी इकडे जे आहे किचनमध्ये हे आपण भांडे वगैरे ठेवण्यासाठी. त्यानंतर किचन ओटा तुम्ही इथे बघू शकता. किचन ओटासुद्धा एकदम हा जो किचन ओटा घेताना सुद्धा मी रुंदीला नॉर्मली 29 इंच असं 29 इंच वगैरे असं हे येतं ॲक्च्युली. तर हे सुद्धा आम्ही इथे 32 इंच किचन ओटा रुंदीला बनवलेले आहे.